राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना संग्रामपूर तालुका अध्यक्ष विशाल बकाल यांच्याकडून कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित संग्रामपूर कार्यालयाला 27 जानेवारी 2025 रोजी तालुक्यातील खाजगी प्रीपेड मीटर बदलण्याचे काम थांबवण्याबाबत निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे खाजगी ठेकेदारांकडून मीटर बदलण्याचे काम जोरात सुरू आहे. प्रीपेड मीटर लावल्यामुळे गोरगरीब नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रीपेड मीटर हा मोबाईल रिचार्जसारखा कार्यरत असून रिचार्ज नसल्यास वीज पुरवठा थांबतो. त्यामुळे गरीब सामान्य लाभार्थ्यांवर आर्थिक संकट येण्याचे दिसत आहे. प्रीपेड मीटरमुळे लाभार्थ्यांची वीज दरामध्ये 20 ते 30 टक्केपर्यंत नुकसान होण्याची शक्यता असून काही ठेकेदारांकडून जबरदस्तीने आणि विनापरवानगी मीटर बदलण्याचे काम सुरू आहे. हा प्रकार अन्यायकारक असून लाभार्थ्यांना आर्थिक शोषणाला चालना मिळत आहे. म्हणून राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाकडून तालुक्यातील सुरू असलेले प्रीपेड मीटर बसण्याचे काम त्वरित थांबण्यात यावे. लाभार्थ्यांच्या परवानगीशिवाय मीटर बदलण्याचे काम करू नये. गोरगरीब लाभार्थ्यांच्या हिताचे रक्षण करून त्यांच्या विरोधातील हा अन्यायकारक प्रकार थांबावा. या संदर्भात त्वरित योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा गोरगरीब हक्कांसाठी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाचे तालुकाध्यक्ष विशाल बकाल व त्यांच्यासह सर्व तालुकास्तरीय पदाधिकारी आपल्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. निवेदनाच्या प्रती तहसीलदार संग्रामपूर, तामगाव पोलीस स्टेशन, कार्यकारी अभियंता खामगाव, जिल्हाधिकारी बुलडाणा, ऊर्जामंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आल्या.
मी संग्रामपूरचा रहिवासी असून हे मीटर माझ्या न परवानगी घेताना माझ्या घरी मीटर बसवण्यात आलं. तरी मी हात जोडून नम्र विनंती अशी आहे की मला 500 ते 700 रुपये बिल येत जाय, पण आता हे दुप्पट तिप्पट बिल येऊन राहिलं. तरी मंत्री साहेबांना विनंती आहे की बुवा, ही मीटर गोरगरिबांना बसवू नका, हीच आमची विनंती आहे.
राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या मार्फत जे नवीन स्मार्ट मीटर बदलवण्याचे धोरण आखलेले आहे, त्याच्या विरोधात संग्रामपूर येथील उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन ते काम तालुक्यामध्ये थांबवण्याची विनंती केलेली आहे. शासनाने कंपनीमार्फत ग्राहकांना लुटण्याचे काम सुरू केलेले आहे. बऱ्याच ग्राहकांना माहिती नसून न सांगता त्यांच्या घराच्या बाहेरून त्यांचे मीटर बदलवण्याचे काम जोराच्या पद्धतीने चालू आहे. तरी आम्ही राज्य शासनाला निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे का हे काम त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल.
गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलडाणा.